हाय सगळ्यांना. तर इकडे आम्ही बाहेर आलो आहे गणपतीच्या दर्शनाला. श्री क्षेत्र पकालपूर गणपती. याचं वैशिष्ट्य तर आहेच, महत्त्व तर जास्तच आहे. आणि दुसरी गोष्ट माझ्यासाठी खूप खास आहे. ते खास काय आहे मी सांगते पुढे. अगोदर तुम्हाला गणपती वगैरे दाखवते, इकडचं मंदिर परिसर जेवढं माझ्याने होता येईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करते. ठीक आहे, चला सर्वात आधी अगोदर आपण गणपतीचं दर्शन घेऊया. समोर कुत्रा कसा बसलाय त्याला पण व्हिडिओमध्ये घेते. चला गणपतीला जाऊन येऊ, अगोदर पाया वगैरे पडून घेऊया आणि मग पुढचं दाखवते तुम्हाला. कसा बघतोय. चला बाय, पुढे जाऊया. ते म्हणत असेल काय चाललंय ह्यांचं. ते सगळं जुनं बांधकाम आहे बघा. आता किती वर्ष झाले तर हे जे तर डिटेल तर मला माहीत नाही. गणपती आणि इकडं पिंड आहे, महादेवाची पिंड बघू शकताल तुम्ही. आणि हे रांजण, रांजणमध्ये तर काय नारळ टाकले त्याच्यात, केवढं मोठं आहे बघा तुम्ही आणि किती खोल आहे, हे का. आणि इथनं पाठीमागनं जाऊन फिरून ह्या साईडला येता येते, ह्या दिशेला. तर आता मी काय फिरत बसत नाही, कारण की मगाशीच माझं दर्शन झालं. मी तर आल्याबरोबर अगोदर दर्शन घेतलं, परत म्हटलं व्हिडिओ करा थोडाफार दाखवा म्हटलं इकडचं. आणि जास्त तर डिटेल काही मला माहीत नाही इथली. आणि पहिली गोष्ट मी सुरुवातीला सांगितलं हे माझ्यासाठी किती महत्त्वाचं आहे, तर इथं आमचं लग्न झालं. माझ्या फॅमिलीमध्ये तर कमीत कमी तीन चार जणांचं तर ह्याच मंदिरात लग्न झालं आहे.
पहिलं नव्हतं हे एवढं मोठं, आता आता बांधकाम झालेलं आहे हे. आणि लग्नाचं मंडप आता पुढच्या साईडला केलं आहे. पहिलं इथंच होतं. पहिले हे सगळं बांधकाम वगैरे काय सुद्धा नव्हतं, पूर्ण रिकामं होतं, नुसतं मंदिर तेवढं होतं. आणि आता लग्नाचं पुढच्या साईडला तुम्हाला दाखवते मी. तर बघत असाल तुम्ही, आता लग्नाचं कार्यालय पुढं ठेवलं आहे समोर. आणि तुम्हाला बाहेरनं दाखवते मी. बघण्यासारखं तर भरपूर आहे इथं, बघण्यासारखं तर भरपूर आहे. म्हणजे मोठं आहे चांगलं मंदिर. आणि इथं चतुर्थीला इथे गर्दी असते, फुल गर्दी असते इथं. <laughs> लाईन लावावं लागते. इतर टायमाला तर रिकामी आहे, रिकामी आहे त्यामुळे मी आले. <laughs> चकली दिल्या. <laughs> मी एवढं तर काय फिरत नाही, जेवढं होईल तेवढं दाखवते. तर बाहेरच्या साईडचं दाखवते मी.